काही फॉलोवर्स जे आहेत तर त्यांची विचारणा झालेली आहे की मॅडम तुम्ही जे बोरपॉईंट बघता, नारळाने बघता, दगडाने बघता किंवा जे डाउजिंगनी बघता किंवा कंपासने बघता आणि ज्या पद्धतीने सांगितलं की आपण आध्यात्मिक पद्धतीने पंचतत्वांना आपण आवाहन करतो, त्यांना साक्षी म्हणून आपण शेतकऱ्याच्या वावरामध्ये आपण तो बोरपॉईंट बघून त्यांना पाणी देतो, जे की सक्सेसफुली भरपूर पाणी लागतं, तर हे खरं आहे का? तर यावर उत्तर हेच असणार आहे की हो, हे शंभर टक्के एकशे एक टक्के खरं आहे. कारण की वास्तुशास्त्रतज्ञ तर मी आहेच, त्याबरोबरच आपण पत्रकारसुद्धा आहोत. आता पत्रकार म्हटल्यावरती आपण म्हणतो ना की जे वास्तविक सत्य प्रॅक्टिकली प्रॅक्टिकली जाऊनच आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करतो. त्यामुळे हे सायन्स आहे, हे शास्त्र आहे. त्यामुळे याबद्दल मी हेच सांगेन की हो, हे शंभर टक्के, हे एकशे एक टक्के सत्य आहे आणि खरं आहे. ठीक आहे.